कमी काळात कमी खर्चात जास्त उत्पादन देणारी पिके नक्की कोणती आणि ती किती दिवसात किती रुपये मिळवून देतात हे या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. खरं तर शेतकरी बंधूंच्या खूपच जिव्हाळ्याचा हा आजचा आपला विषय आहे, कारण अनेक प्रकारचे पिकं शेतकरी घेतो परंतु त्याला त्यातून उत्पादनच मिळत नाही आहे किंवा बरीच लोकं शेती घेतात पण कुठलं पीक करायचं हेच त्यांना कळत नाही. तर याकरता आम्ही गेली अठरा ते वीस वर्ष विविध कंपनीत काम केल्यानंतर स्वतःची आमची कंपनी स्थापन करून एक तप होत आलेला असताना आम्ही अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजी डेव्हलप करत आहोत की ज्याच्याद्वारे शेतकरी बंधूंना की जो माझंच शेत आहे अशा प्रकारे काम करून जास्तीत जास्त उत्पादन कमीत कमी खर्चात कशा प्रकारे मिळवू शकेल यासाठीची आधुनिक टेक्नॉलॉजी आम्ही आपणाला निश्चितच पुरवत आहोत. तर चला तर मग सगळ्यात पहिलं पीक पूर्ण कमी खर्चाचं आपण पाहायचं म्हटलं तर आपणाला शेवगा या पिकाच्या दृष्टीनं बघायला लागेल. खरं तर शेवगा हा कसल्याही कुठल्याही जमिनीमध्ये येतो, म्हणजे ती जमीन तुमची पूर्ण खडकाळ असो, माळ रान असो, पाणी कमी असो किंवा काळं रान असो, फक्त या पिकाला एकदम ओव्हर पण जास्त पाणी झालेलं चालत नाही आहे. ॲक्च्युली त्यावेळेला शेवगा मरतो अशातला भाग नाही आहे, परंतु या शेवग्याची फुल गळ होऊ शकते. त्याकरता जेवढी मुरमाड खडकाळ पडीक जमीन असेल, आज कुठल्याही मार्केटमध्ये जा, एक शेंग शेवग्याची आणायला गेलो तरी दहा रुपये कमीत कमी लागतात. याकरता प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये किमान चार ते पाच गुंठ जर शेवगा असेल किंवा त्यांना बांधावर जरी शेवग्याची झाडं लावली, हा फक्त एकच करायचं, दर चार महिन्यानं त्यांनी त्याचा शेंडा, मुख्य शेंडा हा खुडायचा. शेवग्याला कुठल्याही प्रकारचं एकही रुपयाचं रासायनिक खत लागत नाही, त्यामुळे शेवग्याचा खर्च पाहायला गेलो तर अतिशय कमी येतो. जास्तीत जास्त शेवग्याला येणारी कीड म्हणजे फक्त कुठंतरी पानं कुरतडणारी कीड लागते. कुठलंही साध्यात साधं कीटकनाशक, साधं रोगर असो किंवा हमला असो, त्याच्याद्वारे ही कीड आपल्याला सहजरित्या कंट्रोल करता येते. हे झालं आपलं पहिलं पीक. शेवग्यामध्ये लाखो रुपये मिळवलेले बरेच शेतकरी आहेत, परंतु आपणाला आजवर ज्या समजा गैरसमजा घालून दिल्यात त्यामुळं आपण त्याच्या नादाला लागत नाही आहोत. असो तो भाग वेगळा आहे, परंतु कमीत कमी खर्चामध्ये पाहायला गेलो तर शेवग्यासारखं चांगलं पीक कुठलंही नाही. आता दुसरं पीक पाहायचं म्हटलं तर पपई. खरं तर शेवगा असेल अगर पपई असेल, ही दोन्ही पिकं डायरेक्ट उत्पादन फक्त सातच महिन्यात सुरू करतात. आणि पपई हे पीक असं आहे की पपईच्या चारही बाजूला समान प्रमाणात पपया लागत असल्यामुळं कधीही पहा, वादळ जर जास्त प्रमाणात आलं तर एक वेळ केळीची बाग भुईसपाट होते, परंतु पपईची बाग कधीही भुईसपाट झालेली कोणीही ऐकलेली पाहिलेली नाही आहे. त्यामुळं पपई हे पीक तुम्ही कमीत कमी खर्चातलं जरी म्हटलं तरी घ्यायचंच.
होय.
पपईला जास्त खर्च लागत नाही आहे. फक्त पपईची सुरुवातीला रोपांसाठीच खर्च येतो, नंतर त्याला एकदम फक्त दर महिन्यातून एकदाच जरी फवारे घेतलेत तरीसुद्धा ही पपई चांगल्या प्रकारे उत्पादन देते. त्याकरता ऑलरेडी यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा, ऑलरेडी व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये पपईच्या रोपवाटिका तयार करण्यापासून ते जास्त उत्पादन घेईपर्यंतच्या सगळ्या जाती आहेत. आता आपण शेवग्याच्या बाबतीत पाहायला गेलं तर विविध जाती आहेत, म्हणजे कृषी विद्यापीठाच्या जाती आहेत, पी के वन जाती आहेत किंवा बावस्कर टेक्नॉलॉजीचा पाहायला गेलं तर मोरिंगा जातीचा शेवगा आहे. शेवग्याला चव जेवढी चांगली तेवढा मार्केटला तुम्हाला जास्त चालतो. पपईच्या बाबतीत पाहायला गेलं तर ग्रीनबेरी आणि आईसबेरी ह्या जाती अतिशय उत्तम आहेत. ज्यांना लांबडी पपई हवी असेल त्यांनी ग्रीनबेरी करा, ज्यांना साईज मोठी वजन जास्त हवं असेल त्यांनी आईसबेरी पपई करा. ह्या दोन्ही जाती शक्यतो व्हायरस येत नाही आहे, फक्त पपईला जास्त पाणी सोसत नाही आहे. त्यामुळं जरा तुमच्या खडकाळ मुरमाड किंवा ज्याच्यातून निचरा चांगला होतो आहे अशा जमिनीमध्ये पपई करायला अजिबात हरकत नाही आहे. पपईच्या झाडाला जी फळं लागतात ती पाक फळं पाच रुपयानं जरी गेली तरी निश्चितपणे चांगला फायदा आपल्याला मिळवून देतात. त्यामुळे कमीत कमी चार पाच सहा लाख रुपयाचं प्रति एकरी उत्पादन धरायला काहीही हरकत नाही आहे. त्यामुळे शेवग्यानंतर पपईला प्रेफरन्स द्या.
होय.
तिसरा मुद्दा पाहायला गेलो, कमी काळात कमी खर्चात फक्त योग्य नियोजन वातावरणाचा विचार करून करायला गेलात तर भाजीपाल्याच्या नादाला लागा. मग तो भाजीपाला कुठल्याही पद्धतीचा करा. तर भाजीपाल्यामध्ये कमी खर्चात पाहायचा असेल तर पावट्याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर ह्या पावटा पीक कमी दिवसामध्ये चालू होतं, ह्याला जास्त खर्च येत नाही. येऊन येऊन फक्त काळा मावा येऊ शकतो. या काळ्या माव्याला कीटकनाशकाचा स्प्रे घेतला तर हा काळा मावा हमल्यासारख्या कीटकनाशकामुळं शंभर टक्के लगेच एका फवाऱ्यामध्ये जातो. चौथा मुद्दा, त्याच्यापेक्षाही कमी काळात आपल्याला जास्त रुपये मिळवायचे आहेत तर आपल्याला बिस्किट घेवडा ह्याच्या नादाला लागलं पाहिजे. हा बिस्किट घेवडा विविध कंपन्यांचा येतो. बिस्किट घेवडाच का म्हणतात तर हे बिस्किट तयार करण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये वापरलं जातं. खरं तर सोयाबीन वगैरे ह्याचा तुलनेचा जरी विचार केला तर या बिस्किट घेवड्याला कमी दिवसामध्ये जास्त दर मिळत असल्यामुळं ह्याचं उत्पादन जरी थोडं सोयाबीनपेक्षा कमी निघालं तर दराच्या बाबतीमध्ये सोयाबीनला हे कधीही मागं टाकतं. त्यामुळं बिस्किट घेवड्याचा आपण नक्कीच विचार करावा. या व्यतिरिक्त अन्य कुठलेही भाजीपाला तुम्ही कोथिंबीरच्या बाबतीत पाहायला गेला, मेथीच्या बाबतीत पाहायला गेला, ही सुद्धा एकदम कमी दिवसात निघणारी पिकं आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळणार देणारे आहेत. फक्त आपलं चुकतंय काय की आपण प्रोडक्शन करतोय आणि मार्केटिंग आपल्याला जमत नाही आहे. ज्यानं लाज सोडली, स्वतः मार्केटिंग केली, स्वतः बाजारात गेला किंवा डायरेक्टली व्यापाऱ्यांना बांधून घेतलं तर या लोकांना कमी काळात कमी खर्चात जास्त उत्पादन देणारी ही पिकं निश्चितपणेच नफा मिळवून देतील, यात मात्र कुठलीही शंका नाही. आपल्याला कुठल्याही पिकाच्या बाबतीत, कुठल्याही कीड रोगाच्या बाबतीत काहीही अडचणी असेल, तणनाशक असतील, आळवणी असतील, फवारणी असतील, आम्हाला बिनधास्त आपण संपर्क साधा. आमचं यूट्यूब चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीज नावाने आहे आणि व्हॉट्सअपवरती अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी या नंबरवरती आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही आपले मित्र, मार्गदर्शक, गुरु म्हणून आपल्यासोबत नक्कीच आहोत. नमस्ते.